नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. या अगोदर मी या साडीचा रियूज करून एक खूप सुंदर अशी बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवलेली आहे दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला बॉक्स प्लेट फ्रॉकचा तर नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. आणि हा, त्यातलीच उरलेली ही साडी आहे आणि हिच्यापासूनच आपण खूप सुंदर अशी वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या डिझाईनची, युनिक डिझाईनची purse बघणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे, त्यामुळं तुम्हाला नक्कीच आवडणार आहे ही खात्री आहे मला. कारण की बऱ्याचशा ताईंच्या मला इतक्या छान छान कमेंट्स येतात की तुझे व्हिडिओ बघण्याच्या आधीच आम्ही लाईक करतो, तर मला एकदम भारी वाटतं. असं वाटतंय की म्हणजे हेच माझी कामाची पोच पावती आहे, कारण की मी जे बनवते सांगते ते तुम्हाला आवडतं पण आहे, प्लस तुम्ही ते बनवता पण, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या छान छान कमेंट्स येतात तर त्या प्रत्येक कमेंट्सला माझा रिप्लाय हा असतोच, भले मला वेळ लागतो कधी, म्हणजे लेट रिप्लाय देते त्याला, जेव्हा मला वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तेव्हा पण रिप्लाय करतेच प्रत्येक कमेंटला. त्यामुळे तुम्ही पण तुमचे आवर्जून तुमचे मतं त्यामध्ये मांडत चला. आणि तुम्हाला अजून काही व्हिडिओ बघायला आवडत असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर चला आता युजफुल वाटला व्हिडिओ तर लाईक करा, ते तर तुम्हाला सांगायची गरज नाहीच आहे, पण माझं काम आहे त्यामुळे मी ते सांगते. आणि शेअर पण करा व्हिडिओ, आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. या अगोदर मी या साडीपासून एक बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवलेली आहे आणि त्यातलीच मी चौकोनी आयताकृती साडी कट करून घेतलेली. त्याचबरोबर इथे आपण गोणी पण कट करून घेतलेली. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म घेतला तरी पण चालेल. आता हिची लांबी किती घेतलेली आहे ते सांगते. तर लांबी घेतलेली आहे सतरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे तेरा इंच. ठीक आहे, तर तेरा बाय सतरा इंचाचा आपल्याला आयताकृती एक पीस घ्यायचा आहे आणि तो बरोबर आपल्या लांबीनुसार अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड करायची ना, आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता सेंटर लाईनपासून वरती आपल्याला इथे एक इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि इकडनं पण एक इंच आणि इथे फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि दोनच्या पुढे आपल्याला पुन्हा दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने हा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने. आता माझं इथे पेन उघडत नाही, मी दुसरा पेन घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर बघा अशा पद्धतीने मी इथे हा शेप देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, आता जसं मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. तर बघा मधल्या भागाची आणि कडेच्या भागाची मी कटिंग करून घेतलेली आहे. आता असाच पार्ट आपण दुसऱ्या गोणीच्या कापडावरती पण सेम ह्याच पद्धतीने कटिंग करून घेऊया. नंतर मी पुन्हा याला आकार देणार आहे, पण जेव्हा क्विल्टिंग करून होणार आहे त्यानंतर. आता सध्या मी जसा आकार ड्रॉ केला आहे तसाच दुसऱ्या पार्टवरती पण ठेवून मार्किंग करून घेतलेली आहे आणि तशीच्या तशीच आपण याची पण कटिंग करून घेऊया व्यवस्थित.
ठीक आहे, तुम्ही हे माप अगोदर कुठेतरी पेन पेनाने म्हणजे वहीत लिहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने आता हे ठेवून घ्यायचे, बरोबर आहेत की नाही ते बघितले. आता अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा आणि क्विल्टिंग करून घेऊया. तुम्ही अस्तरसाठी पण साडीचाच कपडा घ्या, कारण की ते वरतून दिसतंय, नंतर कळालं मला. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कपड्याला अस्तर, गोणी आणि वरतून साडीचा कपडा क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अशी तिरप्या आणि नंतर त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो शेप आहे हा मला थोडासा मोठा वाटत आहे, तर इथे मी पुन्हा कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल मोठा तरच तुम्ही कटिंग करून घ्या, किंवा नसेल वाटत तर नाही कटिंग करून घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे अगदी थोडा थोडाच भाग कट करून घेतलेला आहे. आता बॉटमच्या साईडने आपण इथे अगदी थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे आणि तीच बाजू फोल्ड करून दुसऱ्या बाजूने पण कट केला. आता दुसऱ्या पार्टवरती पण सेम आपण ह्याच पद्धतीने बॉटमच्या साईडने पण राऊंड शेप कट करूया आणि वरती पण थोडासा कटिंग करून घेऊया. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवायचा आहे आणि त्यानंतर एका पार्टवरती आपण इथून दोन इंच खाली मार्किंग करून घेत आहोत. इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे वरच्या पॉकेटसाठी, तर इथे मी लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि इथूनच आपण कटिंग करून घेऊया. आणि झीप अटॅच करण्याच्या अगोदर आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. यानंतर इथे पायपिंगसाठी मी गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता याला मॅच करणारा, तर गोल्डन मला परफेक्ट वाटला त्यामुळे मी इथे गोल्डन घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपण अशा प्रकारे ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती अशा प्रकारे ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे, बरोबर जसंच्या तसंच वरच्या साईडने पण. ठीक आहे, तर चला मी यावरतीच स्टिच करून घेते. आता यावरती आपण डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे ना, अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता हे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि हा डबल फोल्डमध्ये आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी, आणि बरोबर आपल्याला या मापाचा कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हे पॉकेट पण स्टिच करून घेतलेलं आहे अस्तर. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर ते आपलं अशा पद्धतीने दिसणार आहे वरचं पॉकेट. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे पण पायपिंग करून घ्यायची आहे आणि या कडेला पण. तर वरती पण पायपिंग करण्यासाठी मी इथे गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे. माझ्याकडे गोल्डन कलरची पॅन्ट होती तर हाच मी तिरप्या पट्ट्या कट करून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही हे साधारण दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी कट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे ही तिरपी पट्टी आणि ही पुरती की नाही ते अगोदर मी चेक करते, जोड देऊन घेते, नसेल पुरत तर तर कमी पडत आहे तर मी हिला अगोदर जोड पण देऊन घेत आहे. ठीक आहे, बरोबर बघा अशा पद्धतीने तिरपी पट्टी जोडताना एक मोठी बाजू जिकडून असेल तिकडून दुसऱ्या पार्टची छोटी बाजू ठेवूनच जोड देऊन घ्यायचा आहे ह्या तिरप्या पट्टीला. आणि बरोबर आपण वरच्या साईडने अगोदर थोडीशी फोल्ड करून घेतलेली आहे सुरुवातीला आणि त्यानंतर वरतूनच अगोदर स्टिच करतोय, नंतर आतील साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने कडेला पण आणि दुसऱ्या पार्टला पण करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही पार्टला पायपिंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर आता हा जो बॅकचा पार्ट आहे इथे पण आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी हा कपडा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे.
आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे आणि हाच राऊंड शेप आपण दुसऱ्या बाजूने पण छापून घेऊया. ठीक आहे, आणि तोच आपण मार्क करूया. आणि इथे पण आपण हीच गोल्डन कलरची पायपिंग टाईप आहे जी पट्टी ती स्टिच करून घेऊया. तर चला मी ही करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने इथे पण मी ही जी काही गोल्डन कलरची पायपिंग होती ती पण इथे अशा पद्धतीने लेस टाईप लावून घेतलेली आहे. तुम्ही किंवा एखाद्या साडीची लेस पण इथे अटॅच करून घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला हे पूर्ण माप किती आहे बॉर्डरचं ते मोजून घ्यायचं आहे इथपर्यंत.
तर अशा पद्धतीने मी या पूर्ण चौकोनाचं माप मोजून घेत आहे. तुमचं जे काही भरत असेल त्याच्यामध्ये तुम्ही दोन ते तीन इंच एक्स्ट्रा घ्या, नंतर ते आपण कटिंग करून घेऊ शकतो. तर माझं हे भरत आहे बेचाळीस इंच, त्यामध्ये मी तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे पंचेचाळीस इंच लांबी घेतलेली आहे. रुंदी आहे इथे पाच इंच आणि ह्या कापडाला मी क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा. ठीक आहे, आता इथे आपल्याला तेरा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. इथे एवढ्या भागात आपल्याला झीप अटॅच करायची, तर बरोबर मी इथे तेरा इंचाचा पार्ट कट करून घेतलेला आहे आणि जो तेरा इंचाचा पार्ट आहे त्याला आपण मध्यभागी फोल्ड करून इथून मध्यभागी पण आपण एक कटिंग करून घेऊया. इथे आपल्याला मेन झीप अटॅच करायची आहे, तर मी इथे अगोदरच स्टिच करून घेतलेलं आहे कडेकडेला आणि यानंतर इथे आपण झीप पण अटॅच करून घेऊया. तर चला मी झीप आणि रनर दोन्ही पण अटॅच करून घेते याला आणि मग तुम्हाला
दाखवते पुढे.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण ही तेरा इंचाच्या पार्टवरती झीप अटॅच करून घेतलेली आणि यामध्ये रनर पण मी ओवून घेतलेले आहे. आतल्या साईडनी अशा प्रकारे दापटीप पण देऊन घेतलेली. आता ज्या पार्टवरून आपण हा भाग कट केला होता तिथे आपल्याला पुन्हा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण यावरती पण दापटीप देऊन घेतलेली आहे आणि ही झीप आपण अटॅच करून घेतलेली आहे ह्या पूर्ण कापडाला. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे हा घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही पार्ट घेऊ शकता फ्रंटचा, बॅकचा, आणि तो आपल्याला आतील साईडने अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला या अशा पद्धतीने इथपासून आपल्याला हा पार्ट लावून घ्यायचा आहे. तर आपण बरोबर अशा प्रकारे थोडंसं अगदी अर्धा इंचाची फोल्ड करून घेणार आहोत आणि हा भाग अशा प्रकारे स्टिच करून घेणार आहोत. आणि त्यानंतर पूर्ण पार्ट आपल्याला अशा प्रकारे जोडत जोडत या पूर्ण फॅब्रिकला आपण हा जोडून घेणार आहोत आणि नंतर आपण हा एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो कटिंग करून घेऊया. तर बघा, थोडंसं अंतर इथे मी ओपनच ठेवणार आहे. इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट एक्स्ट्राचा जो आहे तो मार्क करून घेत आहे मी इथून पुढे आणि एवढा भाग आपल्याला थोडासा अर्धा इंच वाढव ठेवूनच कट करून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या पार्टला जोडायला थोडासा ठेवून घेतलेला आहे मी. ठीक आहे, आता इथे थोडासा भाग आपण ओपनच ठेवून घेऊया, म्हणजे नंतर तो स्टिच करायला बरं पडेल. आणि हे जे दोन पार्ट आहे बघा, इथपर्यंत मी ओपन ठेवलं आहे आणि हे जे आहे रुंदी बरोबर पाच इंचाची, ते पार्ट आपल्याला एकमेकांना अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जोड देऊन घेतलेला आहे. आता जिकडनं आपला थोडा ओपन भाग आहे तो पण आपण स्टिच करून घेऊया लगेचच. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट पण जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला दुसरा पार्ट पण सेम ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे, जसं आपण तो जोडून घेतला. बघा मी इथे आधी अर्धा इंचाची थोडीशी फोल्ड करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर चला मी हा पूर्ण पार्ट वरचा पण जोडून घेते आणि जोडून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पार्ट पण यावरती स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला याकडे कडेने पायपिंग करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हाच कपडा अवेलेबल असेल तर तुम्ही दोन्ही पण मॅच करू शकता, पण माझ्याकडे गोल्डन कलरचा कपडा थोडाच राहिला होता शिल्लक, त्यामुळे मी इथे जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची लेस घेऊ शकता इथे आणि तिची आपल्याला अशा प्रकारे ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, अगोदर एका साईडने फोल्ड करायचा आहे, नंतर या अशा पद्धतीने वरच्या साईडने ठेवून आतील साईडने आपण ही डबल फोल्ड करून पूर्ण याच्यावरती पायपिंग करून घेणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम ह्याच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे या साडीच्या लेसची. आणि बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या या handbag चा किंवा purse चा. त्याचबरोबर तुम्हाला मी वरचं पॉकेट पण दाखवते. अशा पद्धतीचं आपलं हे वरचं पॉकेट आहे आणि त्यानंतर मेन पॉकेट आपलं अशा पद्धतीचं आहे. तर बघा अगदी युनिक डिझाईनची आणि डिफरंट टाईपची मी तुम्हाला ही purse म्हणा handbag बनवून दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे पण अस्तरसाठी साडीचाच कपडा वापरला तर योग्य राहील. मी शॉपिंग बॅग वापरली होती तर ती वरून दिसत आहे. आणि त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम आणि बॉटमचा बेस पण तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला ह्या handbag ची purse ची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कसा वाटला तुम्हाला साडीचं जुगाड ते पण मला नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.